पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की
हे शब्द ऐकताच चेहऱ्यावर तृप्ती, हृदयात न मावणारा आनंद आणि डोळ्यासमोर उभी राहते ती आपल्या लाडक्या विठुरायाची मूर्ती. विठुरायाच्या भक्तीने आपल्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाचा वारसा दिला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज यांच्यासारखे अनेक महान संत दिले आहेत. या विठुरायाच्या प्रत्येक एकादशीला पंढरपूर नगरी ही विठू नामाने दुमदुमून जाते. आषाढी असो, कार्तिकी असो किंवा भागवत एकादशी, प्रत्येक एकादशीला पंढरपुरात वारकऱ्यांचा मेळाच जमतो. तहान भूक विसरून, ऊन पावसाची आणि वयव्याधीची पर्वा न करता आपल्या लाडक्या विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी हजारो मैल वारकरी पायी चालत येतात आणि मजल दर मजल करीत विठुरायाच्या या पंढरी नगरीत दाखल होतात आणि लांबूनच मंदिराचा कळस दिसताच जल्लोषाने गजर सुरू होतो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम.
हे वारकरी खरोखरच धन्य आहेत. पण नेमकं ज्या वारीबद्दल आपण बोलतोय ती वारी कधी, कोणी आणि कशी चालू केली तुम्हाला माहित आहे का? चला जाणून घेऊया. तर पंढरपूरच्या वारीची परंपरा तुकोबारायांच्या अनेक पिढ्यांमध्ये पूर्वीपासून चालू होती. विश्वंभर बाबा हे या घराण्याचे मूळ पुरुष. त्यांनीच विठ्ठल रुक्माई या स्वयंभू मूर्तीची स्थापना आपल्या वाड्यात केली. त्यांच्या पूर्वजापासून चालू असलेली पंढरपूरची वारी तुकोबांनी दिंडी सोहळ्याच्या स्वरूपात आपले 14 टाळकरी आणि काही वारकऱ्यांच्या समवेत अखंड चालू ठेवली. तुकोबांच्या नंतर ही परंपरा त्यांचे बंधू कान्होजी आणि तुकोबांचे पुत्र महादेव बुवा आणि विठ्ठल बुवा यांनी पुढे नेली. संत तुकारामांच्या पुत्रांच्या मनात या वारीत आपल्याबरोबर भागवत धर्माचे कळस तुकोबा आणि भागवत धर्माचा पाया ठरलेले ज्ञानोबा माऊली असावेत अशी मनोमन इच्छा होती. पालखीची परंपरा सुरू झाली ती संत तुकाराम महाराजांचे धाकटे सुपुत्र नारायण महाराज देहूकर यांच्यामुळे. 16व्या शतकातल्या उत्तरार्धाचा हा काळ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराज गादीवर आले होते. त्यांनी छत्रपती पदाचा दरारा पोर्तुगीज, मुघल, इंग्रज आणि आदिलशाही या सर्व शत्रूंमध्ये निर्माण केलेला होता. 1682 साली छत्रपती संभाजी महाराजांना व महाराणी येसुबाई यांना पुत्ररत्न प्राप्त झालं. या पुत्राचं नाव शाहूजी असं ठेवण्यात आलं.
या पुत्राला आशीर्वाद देण्यासाठी म्हणून तुकाराम महाराजांचे सुपुत्र महादेव महाराज देहूवरून आले. त्यांच्या या भेटीमागचे अजून एक कारण म्हणजे देहू ते पंढरपूर अशी संत तुकाराम महाराज यांची पालखी सुरू करावी ही त्यांची इच्छा होती. पण संभाजी महाराजांना नेस्तानाबूत करण्यासाठी महाराष्ट्रात उतरलेली औरंगजेबाचे मुघल सैन्य या महान कार्यासाठी अडथळा ठरू पाहत होते. छत्रपतींनी तात्काळ या आषाढी वारीला आपली संमती दर्शवली. स्वराज्याचे मावळे या पालखी संरक्षण देतील अशी हमी देखील दिली. संभाजी महाराजांनी तात्काळ याचा आदेश जागोजागी आपल्या दाभाडे, इंगळे व इतर सरदार आणि मावळ्यांना पाठवला. पुढे औरंगजेबाने घडून आणलेल्या संभाजी महाराजांच्या हत्येनंतर महाराष्ट्रातील परिस्थिती ही आणखीनच चिघळली. सैन्याच्या हालचाली सुरू असल्यामुळे पंढरपूर, महादेव स्थानेश्वर व देहू येथल्या यात्रेस जाणाऱ्या यात्रेकरूंना सैन्यांचा उपद्रव होत होता. हा उपद्रव कमी व्हावा म्हणून छत्रपती राजाराम महाराजांना नारायण महाराजांनी पत्राने कळवले होते की यावर छत्रपती राजाराम महाराजांनी यात्रेकरूंना उपद्रव होऊ नये यामुळे काहीतरी उपाययोजना करावी. पण पुढे हा त्रास वाढल्यानंतर तपोनिधी नारायण महाराजांनी स्वतःच्या हाती शस्त्र घेतले आणि प्रतिकार केला. त्यांनी देहूजवळ असलेल्या सांगुर्डी गावात मुघल सैन्यांना पळून लावले. म्हणूनच वारकरी संप्रदायात नारायण महाराजांना सकळ वैष्णवा वाटे जीवकी प्राण तो हा नारायण देहूकर असं संबोधलं जातं. तुकोबांचे धाकटे सुपुत्र नारायण महाराजांनी इसवी सन 1685 साली पालखी सोहळा चालू केला. तुकाराम महाराजांच्या पादुका पालखीत ठेवून त्यांनी पहिली वारी केली. ती आजतागायत सुरूच आहे. नाम घेता तुझे झालो मी दंग, नाम घेता तुझे झालो मी दंग, मना मिळे शांती गाता तुझे अभंग. रामकृष्ण हरी.